नमस्कार मैत्रिणीनो सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा माझ्याकडे अशी जुन्या साडीची लेस पडलेली आहे ती फेकून दे देता त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत तुमच्याकडे असेल लेस वगैरे असेल तर तुम्ही नक्की याचा वापर करा सर्व मीडियाला सुरुवात करूया त्याचा बघा साडीची लेस वगैरे घेतली आहे मस्त एक रेस वगैरे पण करून घेतली आहे त्यासाठी बघा आपण एक गोणीसुद्धा घेणार आहोत पण दाखवते बघा मी आता हे डबल फोल्ड आहे बघा आपलं गुन्हे आहेत ती डबल फोल्ड आहे याची उंची जी आहे त्या आठ आहे साडे दहा इंच घेतली आहे इथे मी साडे इंच घेतली आहे उंची रुंदी दाखवून घेणार आहोत तेरा इंच अशा पद्धतीने बघा चौकन आहे तर आपण कट करून घेणार आहोत ये स्कायचा आपण एक कापड सुद्धा कट करून घेणार आहोत आता या ठिकाणी बघा आपण उघुनचे स्कायचा एक कापड सुद्धा कट करून घेणार आहोत ते बघा या स्तराचा आपण कट करून टाकू अशा पद्धतीने आता बघ याच लांबीचे आपण लागू एक कट करून आहे इथे बघा मी घेतले आहेत चोवीस इंचाची तुम्ही लांब उठे घेऊ शकता रुंदीला घेतल्या आहेत साडेचार इंच अशा कट करून घेऊन बघा असे आपण कट करून घेतली बघ या दोन स्ट्रेप कट करून घेतले असे आता आपण काय करायचं आहे बघायच्या ठेवून घ्यायचं आहे असे फोल्ड करायचे मग दाखवते फोल्ड केल्यानंतर आपण कस आहे था था तर कोण्यामध्ये बघा एक इंचावरती एक खून करून द्यायचा आहे तेरा फक्त आहे एक राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे बघा असा फक्त कोण्यामध्येच फक्त बघा आता कट करून घेतलं अशा आपला हा सेप तयार झाला आहे चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते आता मी बघा आपणला तेरा इंचाच्या दोन चेन पण लागणार आहेत या ठिकाणी दोन चेन पण घेतल्या आहेत मी लेसचे बघ असे थोडेसे कट करून घेतले आहेत मी म्हणजे आपण जोराडे सोपे जाते तर आपण व्या एक एक करून अशी पूर्ण लेस आहेत ना या गोणीवरती जॉईंट करून घ्यायची आहे समोर जर खडे वगैरे आता तर काढून घ्या ना न सुई वगैरे मोड तुमची जर लेसला खडे वगैरे जर असतील तर बघ अशा पद्धतीने आपण ठेवायचं आहे एकावरती एक लेस ठेवत चालायची कारण याची काही धागेदोरे निघत नाही त्याच्यामुळे एकदम सोप्पं आहे अशा पद्धतीने बघा इथे ठेवत चालायची म्हणजे आपल्याला जास्त शिलाई मारायची वगैरे नाही गरजेना थोडे खडे वगैरे आहेत ना त्याच्यामुळं खूप सावकाशपणे शिवायला लागतं तर अशा पद्धतीने बघा मी पूर्ण याच्यावरती ही ले जॉईंट करून घेते तुम्हाला एका पार्टची मी लावून दाखवते कशी लावायची ते नंतर दुसरा पार्ट सेम आपण याचपर्यंत आपण तयार करून घ्यायचा आहे घेऊ आपण याच्यावरती थोडीशी कमी आहेत बघा या ठिकाणी खडा आला ना तर खडे काढून घेत जा अशा पद्धतीने बघा आता मी पूर्ण लेस जॉईंट करून घेतली आहे आता आजच्या साईडने बघा आपल्याला कडेकडेने पूर्ण राऊंडमध्ये आपण शिलाई देऊन घ्यायची आहे दे या ठिकाणी बघ एक्स्ट्राचं आहेत ना ते कडेकडेने आपण लेस कट करून घेणार आहोत तसं आपलं गोनीचा सेफ आहेत ना तसं आपण ठेवायचं आहे दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते आता या ठिकाणी बघा एक लेस लावल्यानंतर मी थोडीशी जागा इथं सोडून देते बघा अर्धा इंचाला पण कमी जागा सोडून दिलती त्या ठिकाणी आपल्याला इथं कट देऊन घ्यायचं आहे इथं आपण दोन पॉकेटवाली पर्स बनणार आहोत तर इथं बघा चेन उलटी ठेवायची इथं तुम्ही आस्तर वगैरे आधी लावून घेऊ शकता बघा या ठिकाणी मी आस्तर वगैरे लावणे डायरेक्ट पॉकेट तयार करणार आहे इथं फक्त चेन लावून ना खालच्या साई साईडने बघा फोल्ड करायची चेनचं बघ ना एक दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित बघूया ठीक आहे ना आपण एक दाबटीप देऊन घेतली आहे आता छोटा पार्ट बघा आपण चेनवरती उलट ठेवायचं अशा पद्धतीने याला सुद्धा एक सरळ शिलाई मारून घ्यायची तुम्ही रन रनर जे आहे ते नंतर टाकल तरी चालतं बघा या ठिकाणी आपण शिलाई सुद्धा मारून घेतली याला सुद्धा एक दापटीप देऊन घ्यायची आहे कापड आहे ते वरच्या साईडला फोल्ड करायचं अशा पद्धतीने धागे दोरे जे आहे ते आपले चेन मध्ये वगैरे नाही इथं बघा एक्स्ट्राची चेन आहे ते आपण कट करून टाकू दोन्ही पण साईडने थोडासा रणार बघा ना अशा पद्धतीने शिलाई मारून घ्या आणि कट करून टाका बघ इथे एक्स्ट्राचे आहे ते चेन मी कट करून घेतली आहे आता पॉकेटसाठी तर बघा मी आपण साडीचं कापड घेतलं ते सुद्धा घेऊ शकतो किंवा इथे मी दुसरं थोडंसं कलरफुल कापड घेतलं आहे आजच्या साईडने पॉकेट लावण्यासाठी बघा असं ठेवायचं आणि फक्त कडेकडे शिलाई मारून घ्यायची आपलं ऑलरेडी एक पाकिट तयार होऊन जातं कडेकडे चारी पण साहित्य आपण शिलाई मारून घ्यायची आहे एक्स्ट्रा जो कापड आहे ते कट करून टाकायचं बघा अशा पद्धतीने खरं आपली गोणी वगैरे एकदम नवीनच आहे त्याच्यामुळं बघा अशा पद्धतीने आपलं पॉकेट तयार झालं आहे बघा इथं आता इथं ज्या स्ट्रीप मी साडीच्या कट केला त्या न के घेता इथं आपण लेजच्याच बनवून आहोत दुसऱ्या पार्टला सुद्धा बघा जे साडीचा आपण पार्ट जो कट केला तो आस्तर म्हणून जॉईन करून घेत आहे याला सुद्धा आपण चार पण साईडला फक्त शिलाई मारून घ्यायचं आहे व्यवस्थित याला सुद्धा एक्स्ट्राचा कापड आहे तो आपण बघा कट करून घ्यायचा आहे आता बघा इथे स्ट्रीपसाठी मी प लेसच घेतली आहे कारण लेस मला वाटलं अगोदर वाटवतो पुरणार नाही म्हणून मी कापडाच्या स्ट्रीप कट केल्या त्या तेच घ्यायचं आहेत आपल्याला या ठिकाणी बघा मी एक शिलाई मारून घेतली आहे डबल फोल्ड करून ना तुम्ही अजून एक शिलाई देऊ शकत्या ते दोन पार्ट तयार करून घ्यायचे आता इथे आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे बघा सेंटर काढून घ्यायचं आहे मग दोन्ही साईडने दोन ते अडीच अडीच इंच अंतर सोडायचं आहे स्ट्रीप जॉईंट करून घ्यायचं आहे इथं अडीच इंच सोडू शकता तुम्ही मी दोन इंच सोडलेलं आहे अशा पद्धतीने बघा स्ट्रीप तुमच्या आवडता तुम्ही लांब म्हणजे लांबीला लांब मोठ्या घेऊ शकता दुसऱ्या साइडला सुद्धा सेम बघा अशाच पद्धतीने आपण जॉइंट करून घ्यायचा आहे बघा दोन्ही पण साईडने जॉईन करून झाले आहेत आता याच्यावरती बघा एक चेन गिझ आहेत चेन उलटी ठेवायची जशी आपण याला लावली ना खालच्या पॉकेटला सेम त्याच पद्धतीने लावून गिझ आहेत एक शिलाई मारायची कापडं आजच्या साईडने खालच्या साईडने फोल्ड करायचं एक दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित अशी अशा पद्धतीने आणि दुसऱ्या साईडला सुद्धा बघा दुसरा पार्ट उलट ठेवायचा बघा दुसरा पार्ट आपल्याचा उलटा ठेवायचा याला सुद्धा एक सरळ शिराई देऊन घ्यायची त्याच्या खालती बघा लेतचा खडा आला त्याच्यामुळं मशीन माझी थांबली आहेत खडे वगैरे व्यवस्थित काढून घ्या एकदम सावकाश शुल्ले आहेत मी ही पर्स दिसायला पण खूप छान दिसते अगदी टाकावपासून टिकाऊ याला सुद्धा एक दाब टिप देऊन घ्यायची आहेत बघा आपल्याला इथलं बघा आपली दाब टिप्स वगैरे देऊन चेन लावून झाले आहेत आता या स्ट्रीप व्यवस्थित आतमध्ये ठेवायच्या आपण तिन्ही साईडने व्यवस्थित राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे इथं बघा मध्ये येऊ नये म्हणून मी थोडीशी तर स्ट्रीपला गाठ देऊन घेतली आहे आता फक्त आपल्याला कडीकडे शिलाई मारून घ्यायची आहे तुम्ही वाटलंच तर पायपिंग वगैरे करू शकते पण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे तुम्हाला पायपिंग इथं दाखवली नाही मी बघा इथं सुद्धा आपले खडे लागले आहेत कडेकडे निमित्त तर व्यवस्थित काढून घेते खडे ते खडेचे बघा कडे खडे जे, जे, जे आहेत ते काढून घेतले मी म्हणजे आपल्या सोयीच्या खाली येऊ नये म्हणून बघा अर्धी त्या साईडने आणि अर्धी या साईडने मी शिलाई व्यवस्थित इथं आपण डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहे म्हणजे आपली शिलाई एकदम मजबूत होईल तर बघा त्यांना थोडंसं आजच्या ने सरकून आपल्याने पर्स आहे ती व्यवस्थित स्विच करून घ्यायची आहे अगदी सुंदर अशी टाकावपासून का टिकव बघा आपली दोन पॉकेटवाली पर्स या ठिकाणी तयार झाली आहे बघा कशी आहे अगदी छोटी पण नाही अगदी मोठी पण नाही एकदम मस्त आहे माप पण तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा व्हिडिओ थोडा जरी असेल लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि चेन जॉईन करताना बघा दोन्ही पण साईडने चेनही सारख्या चाले पाहिजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकाच साईडला उघडणार आणि एकाच साईडला बंद होणार बघा दोन्ही पण जे पॉकेट आहे ते आपण दुसऱ्या साईडलासुद्धा असं पॉकेट बनवू शकतो याला तीन पॉकेट सुद्धा आपण बनवू शकतो कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा व्हिडिओ जास्त वेळ लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवी व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये